पुढे समर्पित करू नये. अलीकडे आपण पाहतोय डिजिटल इंडिया, नॅशनल इंडिया, जीवन बऱ्याच तरुणांनी मोबाईलला समर्पित केलं. असो, मोबाईल चांगला आहे, मोबाईल चांगला आहे. महिला मंडळ, तुमच्या घरामध्ये उठल्यानंतर सकाळी गणपती स्तोत्र लागत असेल, मोबाईल चांगला आहे. तुमच्या घरामध्ये सकाळी उठल्यानंतर हनुमान चालीसा लागत असेल, मला वाटतंय मोबाईल चांगलाच आहे. तुमच्या घरामध्ये संध्याकाळ झाली, शेतातून आलात तुम्ही, हरिपाठ लागत असेल माऊलींचा, त्या ठिकाणी मोबाईल चांगला आहे. पण तुमच्या घरामध्ये जर झुकेगा नाही साला लागत असेल, काही झालं पप्पा झुकेगा नाही साला, हे जर लागत असेल त्याचा परिणाम सुद्धा वाईट आहे, वाईट आहे त्याचा परिणाम. मोबाईलला अर्पण आहे. अलीकडचे तरुण, एक जणाने बापाकडून पंचवीस हजाराचा मोबाईल घेतला हो, कितीचा? हा, पंचवीस हजाराचा मोबाईल घेतला, पण जास्त माहीत नव्हतं. नवीन नवीन ॲप्स डाउनलोड केले, फेसबुक घेतलं, त्यामध्ये व्हॉट्सअप घेतलं, इंस्टाग्राम ॲप घेतलं. आणि ते ॲप बघत असताना एकदा त्या इन्स्टाला त्याने एका मुलीचा फोटो पाहिला. तुम्हाला माहीत असेल इंस्टाग्राम ॲप असं आहे, त्या मोबाईलमध्ये त्या इन्स्टावरती काळा बेंद्रा हेंद्रा कसाही फोटो टाका तुम्ही, कशाचाही फोटो टाका, तो फोटो इन्स्टाला गेल्यानंतर एवढा क्लिअर होतो, एवढा क्लिअर होतो की हा हिरो दिसायला लागतो. ते कलरने अंधारात पाहिलं तर ओळखू येत नाही, मेणबत्ती लावावी लागते. पण ती इन्स्टाला जर त्याचा फोटो पडला तर फार सुंदर दिसतो. त्याने त्या इन्स्टाला एका मुलीचा फोटो पाहिला, त्याला फोटो फार आवडला, राहवलं नाही बिचारा तरुण. त्याने कमेंट केली, मेसेज केला, टिप्पणी केली त्या फोटोला, अतिशय सुंदर. आता याची टिप्पणी, याचा मेसेज तिच्या काळजाला लागला तिकडं. तिने रिटर्न मेसेज केला, मनापासून धन्यवाद, मनापासून धन्यवाद. आता त्या तरुणीचा जर मनापासून धन्यवाद आला असेल तर हे येडं रात्रभर झोपलं असेल का हो? म्हणजे आपले दिवस गेले ते, पण झोपलं असेल का? झोपलंच नाही. सकाळीच उठलं, शुभ सकाळ, दुपारी शुभ दुपार, संध्या शुभ संध्या, रात्री शुभ रात्री, शुभ शुभ करता करता त्याचं रूपांतर शुभ मंगलामध्ये झालं. दोघांच्याही पालकांच्या लक्षात आलं की उरकून दिलेलं बरं आहे. लग्न लग्न लावलं दोघांचं. लग्न झाल्यानंतर पहिलीच भेट. याच्या अगोदर ती मुलगी प्रत्यक्षात कधी बोलली नाही, कधी फोनवर बोलली नाही, कधी प्रत्यक्षात भेटून बोलली नाही. लग्नामध्ये लग्नानंतर पहिलीच भेट झाली. लग्न झाल्यानंतर त्याने पहिला प्रश्न विचारला, काय विचारू काय विचारू, फर्स्ट इम्प्रेशन काय विचारू. विचारलं का गं राणी, आता आपलं लग्न झालंय, आता आपण कुठंतरी फिरायला गेलं पाहिजे, पण तू सांग आपण कुठं कुठं फिरायला जायचं, तुझ्या म्हणण्यावर कुठं फिरायला जायचं. ती पहिल्यांदाच बोलली, कधी ना बोललेली पहिल्यांदा बोलली. ती म्हणली, अप्पाने ना उद्या दम्मुतात मिला पिलायला जाऊ, ताकाली ताकाली जाऊ, मी नवी ताली घालते, तुम्ही नव्यात कपडे घाला. आयुष्यभर सांभाळावं लागलं यशोदा. आब्बा डब्बा चब्बा सांभाळा रे बाबा हो. आयुष्यभर गळ्यात गुंतलं होते, काय करणार आता. तुमचं जीवन मोबाईलला समर्पित असेल. मला वाटतंय अशा येड्या कॅशेटी सांभाळाव्या लागतात. आणि.